रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर सहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सेल्क चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्टवर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र सलगरे व शाखा अर्जुनवाड येथील बाबूराव सावंत यांचं निधन अर्जुनवाड तालुका श्रोळ येथील सुपर पंप चे मालक सुनील बाबूराव सावंत यांचे वडील बाबूराव भीमराव सावंत वय सत्याऐंशी यांचे शुक्रवारी सोळा ऑगस्ट रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं त्यांच्या पश्चात दोन मुली एक मुलगी सुना नातवंडे असा परिवार आहे रक्षा विसर्जन रविवारी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता शिंदेवाडी रोड आरग येथे होणार आहे महानकारी न्यूजसाठी कृष्णा देगन्ना वाड ताज्या बातम्यांसाठी महान करीला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा